महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हॉटेल राजवाडा फॅमिली गार्डनचं उद्घाटन संपन्न झालं. स्वादिष्ट जेवणाचं एकमेव ठिकाण म्हणजेच विजयकुमार एंगडे यांचं हॉटेल राजवाडा फॅमिली गार्डन. या हॉटेलचं उद्घाटन डॉ.एम आर क्यातमवार यांच्या हस्ते करण्यात आलं. हॉटेल राजवाडा फॅमिली गार्डनचं ठिकाण वसमत परभणी या महामार्गावरील भोगाव पाटील येथे आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण हॉटेल राजवाडा फॅमिली गार्डन येथे मिळेल. फॅमिलीसाठी जेवणासाठी वेगळी व्यवस्था आहे. स्पेशल दम का मुर्गा, मटन मसाला, चिकन मसाला, अंडा करी, काजू करी, पनीर मसाला, बैंगन मसाला, शेवगा भाजी यासोबतच अनेक पदार्थ हॉटेल राजवाडा फॅमिली गार्डन येथे मिळतील. अवश्य एकदा हॉटेल राजवाडा फॅमिली गार्डन या हॉटेलला भेट द्यावी, असं आवाहन विजयकुमार इंगणे यांनी केलं. उद्घाटन प्रसंगी शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब आटकोरे, प्राध्यापक रमेश मानवते, मुळे साहेब, रुपेश कदम, सरपंच राजकुमार एंगडे, सरपंच भीमा कांबळे यांच्यासह शेकडोंच्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.